गेवराई टिपरे व सोंग लोककला कायम जतन करू विजयसिंह पंडित. शारदा प्रतिष्ठान आयोजित टिपरे महोत्सवाला महिलांसह नागरिकांचा मोठा प्रतिसाद. गेवराई नगरीचे नाव टिपरे खेळ आणि सोंग या लोककलेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात ओळखले जात आहे. गेवराईला लाभलेला हा पारंपरिक वारसा जतन करण्याचे काम टिपरे महोत्सवाच्या माध्यमातून केले जाईल. शारदा प्रतिष्ठानच्या माध्यमातून यापुढील काळातही असे विविध सामाजिक उपक्रम राबविले जातील असे प्रतिपादन महोत्सवाचे आयोजक विजयसिंह पंडित यांनी केले. शारदा प्रतिष्ठान आयोजित टिपरे महोत्सवात ते बोलत होते. यावेळी झालेल्या स्पर्धेमध्ये गेवराईच्या शिवनेरी टिपरे संघाने प्रथम, जगदंबा टिपरे संघाने द्वितीय तर झुंजार टिपरे संघाने तृतीय पारितोषिक पटकावले. बीड जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष विजयसिंह पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली शारदा प्रतिष्ठान आयोजित टिपरे महोत्सवाचे उद्घाटन विविध मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी स्पर्धा आयोजक विजयसिंह पंडित, गेवराई पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक लंके, शिवाजी कोटकर, पोलीस उपनिरीक्षक शिवाजी भुतेकर, सहाय्यक निबंधक सूरज जगदाळे, शारदा स्पोर्ट्स अकॅडमीचे अध्यक्ष रणवीर पंडित, राष्ट्रवादी महिला आघाडीच्या शीतल धोंडरे, परीक्षक ॲड सुभाष निकम, प्रशांत रुईकर, प्रा राजेंद्र बरकसे, विष्णुप्रसाद खेत्रे, विलास सोनवणे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते आणि संयोजनक समितीचे सदस्य उपस्थित होते. गौराई सजावट स्पर्धेची विजयसिंह पंडित यांच्याकडून घोषणा. टिपरे महोत्सवाचे आयोजक विजयसिंह पंडित यांच्या संकल्पनेतून गेवराई शहरात पारंपरिक लोककलेला राजाश्रय देण्याचे काम होत आहे. टिपरी महोत्सवासह भोलोबा गीत स्पर्धेला मिळालेला अभूतपूर्व प्रतिसाद लक्षात घेता यावर्षीपासून गौराई सजावट स्पर्धा आयोजित केल्याची घोषणा विजयसिंह पंडित यांनी करताच उपस्थित महिला भगिनींनी टाळ्यांच्या कडकडाटात प्रतिसाद दिला.